नमस्कार, मी सुवर्णा दिलीप जाधव, माझे मिस्टर दिलीप भुजंगराव जाधव, मुलगा माझा राहुल दिलीप जाधव. माझे मिस्टर अप्पर कामगार आयुक्त उद्योग भवन येथे कार्यरत असताना आजारपणा आजारपणाच्या ह्याच्यामुळे त्यांचे निधन झाले. दोन हजार सोळामध्ये मुलं लहानच होती, शिकत होती, त्याच्यातून त्याच्यातून आम्ही हे उदरनिर्वाह करत पुढं मुलांचे शिक्षण पूर्ण केलं. आज दहा वर्ष झाली मुलाला ड गटामध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दोन्ही, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब अशोक काकडे साहेब यांचे मी सर्वांचे नतमस्तक होऊन मी आभारी आहे त्यांचे.